नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती इंदापूर जाते लाल या ठिकाणी आवक एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चौदाशे सर्वतंत्र सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी बाराशे सर्वतंत्र चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सातशे सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक चोवीसशे तेरा क्विंटल, कमीत कमी तीनशे सर्वतंत्र पंधराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी सहाशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.